नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. विरोधकांनी आम्हाला कायदा सुव्यवस्थेबद्दल सांगू नये, त्यांचे गृहमंत्री जेलमध्ये गेले, मुख्यमंत्री शिंदेंचा विरोधकांवर हल्लाबोल. विधिमंडळाच्या लॉबीमध्ये शिंदे गटाचे आमदार भिडले, मंत्री दादा भुसे यांच्याकडून आमदार महेंद्र थोरवेंना धक्काबुक्की. फडणवीसांनी नाकारले शरद पवार यांचे जेवणाचे आमंत्रण, दिवस व्यस्त असल्याचा दिला दाखला, आमंत्रणाबद्दल मानले आभार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा गंभीर आरोप, म्हणाले खोके खोके म्हणणाऱ्यांनीच आमच्या खात्यातून पन्नास कोटी घेतले. गृहमंत्र्याची कार्यक्षमता कुठे हरवली? महाराष्ट्रात गुंडांना राजाश्रय, सीएम एकनाथ शिंदे मौनात, विजय वडेट्टीवार यांनी सरकारला घेरले. बहुजनांच्या हितासाठी बीजेपी सोबत गेलो, आम्ही भाजपसोबत अचानक गेलो नाही, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचा दावा. शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधिमंडळात घोषणा. बीजेपीच्या महिला कार्यकर्त्यांनी घेतली जरांगेंची भेट, जरांगेंकडे ट्रोल केल्याची महिलांची तक्रार, म्हणाले ताई म्हणून या, पक्षाचे म्हणून येऊ नका. आणि भाजपच्या एकशे पंचावन्न उमेदवारांची यादी आज येऊ शकते. वाराणसीतून मोदी, गांधीनगरमधून शहा, ग्वाल्हेरमधून शिंदिया यांना उतरवण्याची तयारी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मराठा, ओबीसी, धनगर व इतर समाजांचे विविध उपोषणे, रास्ता रोको यासारखे आंदोलने होण्याची शक्यता नाकारता येत नसल्याने बीड जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी बीडच्या जिल्हा दंडाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांच्याकडून दिनांक एकोणतीस फेब्रुवारी रात्री एक वाजेपासून ते चौदा मार्च रात्री चोवीस वाजेपर्यंत मनाई आदेश जारी करण्यात आले आहेत. आगामी कालावधीत महाशिवरात्री उत्सव साजरा होणार असून इयत्ता दहावी व बारावीच्या शालांत परीक्षा विविध परीक्षा केंद्रावर सुरू आहेत. त्यामुळे महाराष्ट्र पोलीस कायदा सदोतीस एक तीन अन्वये काढण्यात येणाऱ्या प्रतिबंधात्मक आदेशामध्ये मोर्चे, निदर्शने, आंदोलने, धरणे आंदोलने यासारख्या आंदोलनामध्ये पाच किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्तींचा समावेश असलेल्या कोणत्याही जमावास परवानगीशिवाय एकत्र येण्यास निर्बंध राहील. जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावे याकरिता सदरील मनाई आदेश जारी केला आहे. परळी वैजनाथ नगर परिषदेच्या केंद्र कार्यालयात दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या पहाटे सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास अज्ञात तीन अनोळखी इसम हे तोंडाला बांधून दक्षिणेकडील दरवाजाचे कुलूप तोडून घुसले. कार्यालयामधील अकरा कपाटांचे व दोन हॉलचे कुलूप तोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी नगर परिषद कर्मचारी प्रवीण प्रभाकर मोगरकर यांनी परळी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून अनोळखी तिघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हवालदार वळवी हे करीत आहेत.
राज्याचे कृषी मंत्री तथा बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर सातत्याने आरोप करत चर्चेत आलेल्या करुणा शर्मा मुंडे यांना न्यायालयाने दिलासा दिला आहे. परळीत गेलेल्या करुणा शर्मा यांच्या गाडीत पिस्तूल मिळून आल्याने पोलिसांनी त्यांना अटक केली होती. पुढे त्यांच्यासह त्यांच्या चालकावर ॲट्रॉसिटी आणि खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र आपल्यावर दाखल करण्यात आलेला गुन्हा खोटा असल्याचा दावा करत शर्मा यांनी औरंगाबाद खंडपीठात धाव घेतली होती. तसेच याचिका दाखल करत खोटा गुन्हा रद्द करण्याची मागणी केली होती. दरम्यान यावर झालेल्या सुनावणीनंतर न्यायालयाने शर्मा यांना दिलासा दिला आहे. करुणा शर्मा यांच्यावर दाखल करण्यात आलेला ॲट्रॉसिटी आणि खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा खंडपीठाने रद्द करण्याचे आदेश दिले आहेत. नवगण राजुरीहून पारगावकडे निघालेल्या तरुणांच्या मोटारसायकलला अज्ञात वाहनाने जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातामध्ये दोन तरुण गंभीररित्या जखमी होऊन ठार झाल्याची घटना नवगण राजुरी परिसरातील देवराज हॉटेलच्या बाजूला रात्री घडली. शुभम महादेव डोके व बालाजी खेलबा चादर राहणार पारगाव, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव असे मरण पावलेल्या तरुणांची नावे आहेत. या प्रकरणी अज्ञात वाहनधारकाविरोधात बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणि आता बातमी परभणीची. परभणी जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त एकशे अकरा पदे तसेच पोलीस शिपाई चालकांच्या रिक्त तीस पदांकरिता भरतीची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. पोलीस दलातील शिपाई संवर्गातील एकूण एकशे अकरा पदांकरिता आणि शिपाई चालक या संवर्गातील तीस पदांकरिता जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाने आरक्षण जाहीर केले आहे. त्याप्रमाणे त्यांचे कोटेही निश्चित केले असून आता पोलीस भरती संदर्भात पुढील प्रक्रियाही सुरू केली आहे. दरम्यान या भरती प्रक्रियेत कोणीही पैशाची किंवा अन्य कोणत्याही स्वरूपाची मागणी केल्यास संबंधित उमेदवाराने त्या संदर्भात लाचलुचपत प्रतिबंधक खात्याकडे तात्काळ तक्रार करावी असे आवाहन परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी केले आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळच्या सुमारास फिर्यादी गणेश सुभाषराव देशमुख व योगेश लोबेकर राजर्षी शाहू नगर सहकारी पतसंस्थेची एकोणचाळीस लाख सोळा हजार एकशे साठ रकमेची बॅग मोटारसायकलवर बसून बँकेचे मॅनेजरकडे जमा करण्यासाठी जात असताना पाठीमागून तीन अनोळखी इसम मोटारसायकलवरून त्यांच्याजवळ येऊन फिर्यादीचे डोक्याला बंदूक व गळ्याला चाकू लावून पाठीमागे बसलेल्या योगेश लोबेकर यांच्याकडील बँकेची कॅश एकोणचाळीस लाख सोळा हजार एकशे साठ रुपये पैशाची बॅग व फिर्यादीचे मोबाईल बळजबरीने चोरून नेले म्हणून पोलीस ठाणे अंबाजोगाई शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर चौसष्ट दोन हजार चोवीस कलम तीनशे ब्याण्णव चौतीस भादवीसह तीन पंचवीस भारतीय हत्यार कायद्यान्वये दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुन्हा नोंद झाला आहे.
सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक बीड यांनी स्थानिक गुन्हे शाखा बीड यांना मार्गदर्शन करून गुन्हे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी आदेश दिले होते. गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना गुप्त बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा नारायण शाहूराव जोगदंड राहणार अंबा सहकारी साखर कारखाना जिल्हा बीड याने त्याचे इतर तीन साथीदाराने केला असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांनी आरोपी शोध घेण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक श्री श्रीराम खटावकर यांच्या पथकास मार्गदर्शन करून रवाना केले. स्थानिक गुन्हे शाखा पथकाने अंबा सहकारी साखर कारखाना परिसरात आरोपी नारायण जोगदंड हा त्याच्या घरी मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने त्याचे इतर तीन साथीदारांनी बँकेचे पैसे लुटण्याचा प्लॅन करून मिळालेली रक्कम आपसात वाटून घेण्याचे ठरवले होते असे सांगितले. त्यावरून सदर आरोपीच्या ताब्यातून गुन्ह्यातील त्याच्या हिशाला आलेली नऊ लाख रुपयाची रक्कम जप्त करण्यात आली आहे. आरोपी नारायण शाहूराव जोगदंड वय सत्तावीस वर्षे यास पुढील कार्यवाहीसाठी पोलीस ठाणे अंबाजोगाई शहर यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. उर्वरित तीन निष्पन्न फरार आरोपींचा स्थानिक गुन्हे शाखा बीड शोध घेत आहे. सदरची कामगिरी ही नंदकुमार ठाकूर पोलीस अधीक्षक बीड, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष साबळे, पोलीस उपनिरीक्षक श्रीराम खटावकर, पोलीस हवालदार मनोज वाघ, प्रसाद कदम, विकास वाघमारे, सोमनाथ गायकवाड, सचिन आंधळे, देवीदास जमदाडे, गणेश हांगे, अश्विन कुमार सुरवसे, नारायण कोरडे, चालक सुनील राठोड, सर्व स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी केले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.